नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. पंधरा जानेवारीला ठाणे महापालिका निवडणूक, प्रशासन पूर्ण सज्ज. दोन हजार तेरा मतदान केंद्रांवर कडेकोट बंदोबस्त. तेहतीस प्रभाग, एकशे एकतीस जागा, बहुसदस्यीय पॅनल पद्धतीनं मतदान. सोळा पूर्णांक एकोणपन्नास लाख मतदार भवितव्य ठरवणार. आणि मुंबई महापालिका निवडणूक आणि मराठी प्रश्नांवर योजना नाही, राज ठाकरे यांच्यावर प्रकाश महाजन यांची घणाघाती टीका. ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीच्या अनुषंगानं महापालिका आयुक्त तथा निवडणूक अधिकारी सौरभ राव यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक पंधरा जानेवारी रोजी होणाऱ्या निवडणुकीसाठी ठाणे महापालिका प्रशासन पूर्णपणे सज्ज झाले. ठाणे महापालिका क्षेत्रातील तेहतीस प्रभागांमध्ये ही निवडणूक बहुसदस्यीय पॅनल पद्धतीनं होत असून एक ते अठ्ठावीस आणि तीस ते तेहतीस प्रभागांमध्ये अ, ब, क, ड अशा चार जागांकरता आणि प्रभाग क्रमांक एकोणतीसमध्ये अ, ब, क अशा तीन जागांकरता मतदारांना मतदान करायचे. निवडणुकीच्या प्रत्येक टप्प्यातील कामकाजाचा आयुक्तांनी नियमितपणे आढावा घेतला असून प्रत्यक्ष पाहणीही करण्यात आली आहे. निवडणूक आयोगामार्फत नियुक्त मुख्य निवडणूक निरीक्षक पी वेलरसू, मुख्य कार्यकारी अधिकारी, महाराष्ट्र औद्योगिक विकास महामंडळ, मुंबई आणि निवडणूक निरीक्षक समीक्षा अध्यक्ष, जात पडताळणी समिती, जिल्हा सिंधुदुर्ग यांच्यामार्फतही निवडणूक विषयक कार्यवाहीवर बारकाईनं लक्ष ठेवलं जात आहे. ठाणे महानगरपालिका क्षेत्रामध्ये सोळा लाख एकोणपन्नास हजार आठशे एकोणसत्तर इतकी मतदारसंख्या असून त्यामध्ये आठ लाख त्रेसष्ट हजार आठशे अठ्ठ्याहत्तर पुरुष आणि सात लाख पंच्याऐंशी हजार आठशे तीस महिला आणि एकशे एकोणसाठ इतर मतदार आहेत. निवडणुकीसाठी नऊ प्रभागांमध्ये अकरा निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांची कार्यालय असून त्या ठिकाणांहून निवडणूक साहित्य वितरण आणि संकलन केलं जाणार आहे. निवडणुकीकरता तेहतीस प्रभागांमध्ये एकूण दोन हजार तेरा मतदान केंद्र स्थापन करण्यात आलेली आहेत. मतदान केंद्रांवर सर्व आवश्यक सुविधा तसंच मदतीसाठी स्वयंसेवक, दिव्यांगांसाठी व्हीलचेअर, ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्याची सोय, पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध असणार आहेत. मतदान केंद्रावरील कामकाजाकरता मतदान केंद्राध्यक्ष, तीन मतदान केंद्र आणि अधिकारी, शिपाई यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्यांची दोन प्रशिक्षणं पूर्ण झाली असून वीस टक्के राखीव असे मिळून एकूण बारा हजार सहाशे पन्नास अधिकारी कर्मचाऱ्यांना आदेश निर्गमित करण्यात आले. शिवाय प्रत्येक मतदान केंद्रावर पोलीसही सज्ज असणार आहेत. निवडणुकीकरता कंट्रोल युनिट आणि बॅलेट युनिट प्राप्त झालेली असून सर्व मतदान यंत्रांची प्राथमिक तपासणी करण्यात आली आहे. सर्व मतदान यंत्र सीलबंद करून संबंधित निवडणूक निर्णयाधिकारी कार्यालयात निर्माण केलेल्या स्ट्रॉंग रूममध्ये कडक पोलीस बंदोबस्तात ठेवण्यात आली आहेत. सर्व मतदान केंद्रांवर सीसीटीव्ही यंत्रणा सज्ज ठेवण्यात आली आहे.
ठाणे महापालिकेच्या एकशे एकतीस जागांसाठी पंधरा जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानाची सर्व तयारी पूर्ण झाली आहे. मंगळवारी सायंकाळी प्रचार थंडावल्यानंतर आता प्रशासन निवडणूक प्रक्रिया पार पाडण्यासाठी सज्ज झालं असून शहरातील दोन हजार तेरा मतदान केंद्रांवर कडेकोट बंदोबस्त तैनात करण्यात आलाय. विशेष म्हणजे महिला मतदारांना आकर्षित करण्यासाठी अकरा सखी मतदान केंद्र आणि पर्यावरणाचा संदेश देणारी अकरा आदर्श केंद्र उभारण्यात आली आहेत. ठाणे महापालिकेच्या तेहतीस प्रभागांमधील एकूण सोळा लाख एकोणपन्नास हजार आठशे एकोणसत्तर मतदार उमेदवारांचं भवितव्य ठरवणार आहेत. मतदानासाठी बारा हजार सहाशे पन्नास अधिकारी आणि कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली असून त्यांचे दोन टप्प्यातील प्रशिक्षण पूर्ण झाले. सात हजार अडुसष्ट कंट्रोल युनिट आणि तीन हजार पाचशे बॅलेट युनिट्स सज्ज ठेवण्यात आली आहेत. ईव्हीएममध्ये बिघाड झाल्यास दुरुस्तीसाठी भारत इलेक्ट्रिक कॉर्पोरेशनचे तंत्रज्ञही तैनात आहेत. तसंच दिव्यांग मतदारांसाठी व्हीलचेअर आणि ज्येष्ठ नागरिकांसाठी बसण्याची स्वतंत्र सोय केंद्रावर उपलब्ध असेल. मतदान केंद्रावर सर्व आवश्यक ती सुविधा, पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध असणार आहे. मतदान केंद्रावरील कामकाजाकरता मतदान केंद्राध्यक्ष, तीन मतदान केंद्र अधिकारी आणि शिपाई यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्यांची दोन प्रशिक्षणं पूर्ण झाली असून वीस टक्के राखीव असे मिळून बारा हजार सहाशे पन्नास अधिकारी कर्मचाऱ्यांना आदेश निर्गमित करण्यात आले आहेत. निवडणूक प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यासाठी तंत्रज्ञानाचा मोठा वापर करण्यात आला आहे. स्ट्रॉंग रूम, ईव्हीएम कमिशन आणि चेकपोस्टवर सहाशे अठ्ठेचाळीस सीसीटीव्ही कॅमेरे लावण्यात आलेत. शहरातील तीनशे पाच संवेदनशील आणि अतिसंवेदनशील केंद्रांवर सातशे एक कॅमेऱ्यांद्वारे थेट लक्ष ठेवलं जाणार आहे. मुंबई महापालिका निवडणूक आणि मराठी माणसांच्या प्रश्नावर कोणतीही योजना सादर न करता गौतम अदानींची प्रगती पुस्तकं मनसे प्रमुख राज ठाकरेंनी मराठा समाजाला भ्रमित केलंय, अशी खरमरीत टीका शिवसेना प्रवक्ते प्रकाश महाजन यांनी केली. ठाण्यात आयोजित पत्रकार परिषदेत ते बोलत होते. अदानींच्या प्रगतीशी मराठी माणसांना काही देणं घेणं नाही. त्यांचे मूलभूत प्रश्न कालच्या शिवतीर्थावरील सभेत अनुत्तरित राहिलेत, असा टोला महाजन यांनी लगावला. शिवतीर्थावर कौटुंबिक सोहळा झाला, त्यात राज ठाकरेंचं भाषण म्हणजे वक्तृत्व कलेचा उत्तम नमुना होता. या सोहळ्याला मराठी माणसाच्या अस्मितेला जोडण्याचं केलेलं काम निंदनीय असल्याचं ते म्हणाले. घसरत चाललेली राजकीय पत वाचवण्यासाठी केलेला हा खटाटोप होता, असा घणाघात महाजन यांनी ठाकरेंवर केलाय. राज ठाकरे भाषणात अदानींवर घसरले, अशी टीका महाजन यांनी केली. जे अदानी शरद पवारांना मार्गदर्शक मानतात, अदानी सहकुटुंब राज ठाकरेंच्या घरी भोजनासाठी जातात, मग राज ठाकरेंनी अदानींवर केलेली टीका शरद पवार आणि उद्धव ठाकरेंना मान्य आहे का, असा सवाल महाजन यांनी यावेळेला केला. अदानींनी मागील दहा बारा वर्षात प्रगती केली या राज ठाकरेंच्या दाव्यावर महाजन म्हणाले की राज यांच्या मातोश्री बिल्डरची प्रगती केव्हा झाली तो त्यांनी आठवायला हवं. युतीची सत्ता असताना मातोश्री बिल्डरची प्रगती झाली, त्यावेळेस राज यांनी मायकल जॅक्सनला मुंबईत आणलं होतं.
पंचवीस वर्षात तुमची किती प्रगती झाली याचं राज ठाकरेंनी स्मरण करायला हवं, असं महाजन म्हणाले. उबाठा मनसे जागा वाटपात संदीप देशपांडेंना सोबत घेऊ नका अशी उद्धव ठाकरेंची मागणी होती. मात्र काल संदीप देशपांडे यांना भाषणाची संधी देणं हा राज ठाकरेंनी उद्धव ठाकरेंवर उडव उगवलेला सूड असल्याचं महाजन म्हणाले. संदीप देशपांडे यांनी कालच्या भाषणात ठाकरे ब्रँड नाही असं म्हटलं, नंतर तो ब्रँड नाही तर विचार आहे असं सांगून देशपांडेंनी सारवासारव केली असं महाजन म्हणाले. महापालिका निवडणुकीत जर पराभव झाला तर तो ठाकरे ब्रँडचा नसून विचारांचा आहे अशी मखलाशी देशपांडेंनी केल्याचं महाजन म्हणाले. मराठी माणसांची काळजी घ्यायला देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि अजित पवार आहेत, शरद पवार आहेत, सुप्रिया सुळे असे अनेक नेते आहेत. ठाकरेंकडे मराठी माणसाचा ठेका दिलेला नाही अशी टीका महाजन यांनी केली आहे. जिल्ह्यातील महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस सव्वीस अंतर्गत बुधवारी पंधरा जानेवारी रोजी होणाऱ्या मतदानाच्या दिवशी ठाणे जिल्ह्यातील महानगरपालिका कार्यक्षेत्रात सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. मतदारांना कोणत्याही अडचणींशिवाय आपला मतदानाचा हक्क बजावता यावा तसंच मतदानाचा टक्का वाढावा या उद्देशानं राज्य शासनाच्या निर्देशानुसार ही सुट्टी जाहीर करण्यात आली आहे. या दिवशी शासकीय कार्यालय, निमशासकीय कार्यालय, सार्वजनिक उपक्रम, बँका, सार्वजनिक यांना सार्वजनिक सुट्टी लागू राहील असं निवडणूक प्रशासनानं स्पष्ट केलंय. नागरिकांनी या सुट्टीचा लाभ घेत प्रत्येक पात्र मतदारानं पंधरा जानेवारी रोजी आपल्या नजीकच्या मतदान केंद्रावर जाऊन निर्भयपणे मतदान करावं आणि राष्ट्रीय कर्तव्य म्हणून लोकशाही प्रक्रियेत सक्रिय सहभाग नोंदवावा असं आवाहन प्रशासनाकडून करण्यात आलंय. महापालिका निवडणुकीच्या मतदानाला अवघा एक दिवस उरलाय. अधिकृत प्रचार थांबला असला तरी राजकीय नेत्यांची परस्परांवर टीका टिप्पणी, आरोप प्रत्यारोप सुरू आहेत. निवडणूक आयोगानं उमेदवारांना घरोघरी जाऊन प्रचार करण्याची मुभा दिली आहे. या निर्णयावर विरोधी पक्षांनी टीका सुरू केली आहे. एकदा प्रचार संपला की तो प्रचार संपतो ही आधीची परंपरा होती. अचानक या निवडणूक आयोगावर संशय यावा अशी भूमिका त्यांनी काल घेतली. प्रचाराची मुदत संपल्यावरही राजकीय पक्ष आणि उमेदवार घरोघरी जाऊन प्रचार करू शकतात. सध्या वातावरण असं आहे की घरोघरी पैशांचं वाटप सुरू आहे. पैशाची पाकिटं, साडीतून, वृत्तपत्रातून पैशांचं वाटप सुरू आहे असा आरोप संजय राऊत यांनी केला आहे. ठाणे हा एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला आहे. याच ठाण्यातील प्रभाग क्रमांक सहामध्ये एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे कार्यकर्ते ईव्हीएम मशीनचा डेमो घेऊन घरोघरी प्रचार करत असल्याचा आरोप आहे. ठाकरेंच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी विरोध केला, पैसे वाटप करत असल्याचा आरोप केलाय. यावेळेला दोन्ही शिवसेनेचे कार्यकर्ते एकमेकांना भिडले आणि एकमेकांना धक्काबुक्की केली.